आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिकेत सत्ता परिवर्तन झाल्यानंतर कैलासवासी आबासाहेब पाटील यांच्या घराण्यातील महिला सदस्याला तब्बल पन्नास वर्षानंतर नगरपालिकेत काम करण्याची संधी मिळाली असून Vita शहरामध्ये कैलासवासी आबासाहेब पाटील यांनी तब्बल तीस वर्षे नगरपालिकेचा कारभार पाहताना नगराध्यक्ष म्हणून अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अनेक पायाभूत सुविधा निर्माण करत त्यांनी शिक्षण, पाणीपुरवठा, क्रीडा आदी क्षेत्रात अतिशय चांगले काम केले आहे. अशा आबासाहेब पाटील यांच्या घराण्यातील महिला सदस्य सौ अपर्णा रणजित पाटील यांनी यावर्षी नगरसेवक म्हणून नगरपालिकेत एंट्री केली आहे. Vita नगर वाचनालयात कैलासवासी आबासाहेब पाटील यांच्या सत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन तसेच नूतन नगराध्यक्षा व नगरसेवकांचा सत्कार समारंभ प्रसंगी प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी सांगितले की आबासाहेब पाटील हे Vita नगरीचे भाग्यविधाते होते. ते एकोणीसशे पंचवीस साली Satara जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य झाले. लोकल बोर्डाचे सदस्य असताना Satara जिल्हा लोकल बोर्डाचे अध्यक्ष धनजीशा कुपर यांनी Satara शहरासाठी कास तलावातून पाणी योजना केली. त्याच धर्तीवर Vita शहरासाठी धनगर ओढ्यातून दगडी पाण्याच्या टाकीत नैसर्गिक उताराने पाणी आणून शहराला नळाने पाणी पुरवठा करण्याची महत्त्वाकांक्षी योजना पूर्ण केली. तसेच भैरवनाथ चित्र मंदिराचा जीर्णोद्धार करून यात्रा कमिटीची स्थापना केली. Vita शहरातील पालखी शर्यत, नाथाष्टमी अशा चांगल्या परंपरा आबासाहेब पाटील यांनी सुरू केल्या. शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवणारे महात्मा गांधी विद्यामंदिर, भैरवनाथ विद्यार्थी वसतिगृह, इलेक्ट्रिक सप्लाय सोसायटीच्या स्थापनेत व विकासात त्यांचे मोलाचे योगदान होते. आणि याच आबासाहेब पाटील यांच्या घराण्यातील सदस्या सौ अपर्णा रणजित पाटील यांना पन्नास वर्षानंतर संधी मिळाली असून त्यांनाही मोठी जबाबदारी आमदार सुहास बाबर देतील व त्यांच्या घराण्याला काम करण्याची संधी देतील अशा चर्चाही होत आहेत. यावेळी नगराध्यक्षा, नगरसेवक तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. Abhijit Shinde, Prime News, Vita.